पूर्वीपासून महाराष्ट्राला मात्र हुंडाबळीची कीड लागलेली समोर येत आहे. मात्र आज देखील हुंडाबळीने अनेक महिलांचा जीव देखील घेतला आहे. असाच एक पुन्हा धक्कादायक प्रकार घडला आहे. ते म्हणजे माहेरहून घर घेण्यासाठी दहा लाख रुपये मा दहा लाखांची मागणी सातत्याने होत होती. दोन महिन्यापूर्वीच लग्न झालेल्या चोवीस वर्षीय नवविवाहितेने मुंबई येथे आपलं आयुष्य संपवलं. त्यापूर्वी वडिलांना संदेश पाठवून माझ्या या सर्व घटनेस सासू आणि नवरा जबाबदार असल्याचं तिनं या चिठ्ठीमध्ये नमूद केलं. दोन महिन्यापूर्वी संसाराला सुरुवात झाली आणि सासरच्या मंडळीकडून मात्र नवविवाहित तरुणीला घर घेण्यासाठी दहा लाखाची मागणीचा तगादा लावला सुरुवात केली. कुरापानाचा गजानन बीके वराडे यांची मुलगी जागृतीने सासरच्या जाचाला कंटाळून मुंबई येथे राहत्या घरातच आपला आयुष्याचा शेवट केला. त्यासाठी तिने सासू आणि नवरा याला जबाबदार असल्याचा संदेश देखील जागृतीने आपल्या वडिलांच्या मोबाईलवर पाठवला होता. याबाबत डोंबिवली पूर्वच्या मानपाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.